पत्नीची Maintenance ची केस डिसाईड करताना कायमच पतीचे इन्कम, त्याच्या ॲसेट्स, त्याचा उत्पन्न, त्याच्यानंतर त्याची लाईफस्टाईल याकडे बघितलं जातं आणि याचा विचार करून पोटगीची रक्कम ठरवली जाते. जर पतीचे इन्कम चांगले असेल तर कोर्ट अगदी पटकन पोटगीची ऑर्डर करू शकते. कोर्ट फार वेळ घेत नाही, कारण कोर्टाचा एक साधारण विचार आहे की पत्नीने जर का पोटगीसाठी अर्ज केला असेल तर ती तिला मिळाली पाहिजे. अशा वेळेस असं होतं की पत्नीच्या इन्कमकडे, तिच्या लाईफस्टाईलकडे, तिच्या मालमत्तेकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग याचा फटका बसतो तो म्हणजे पतीला. परंतु आज आपण पतीच्या बाजूने दिलेले उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे काही जजमेंट बघूयात, ज्यामध्ये कोर्टाने पतीसाठी काही गाईडलाईन्स दिल्या आहेत जेणेकरून पतीवर अन्याय होणार नाही. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा. त्याचप्रमाणे नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील. आजच्या व्हिडिओतली सर्वात महत्त्वाची केस म्हणजे किरण गुप्ता वर्सेस रामजी गुप्ता. या केसमध्ये अलाहाबाद हायकोर्टाने पतीसाठी खूप महत्त्वाच्या गाईडलाईन्स दिल्या. सर्वात प्रथम याचे काही फॅक्ट्स समजावून घेऊया. लग्नानंतर पती पत्नी हे फक्त दोनच वर्ष एकत्र राहिले होते. यामध्ये त्यांना एक मुलगी झाली होती व नंतर पत्नी माहेरी निघून गेली व ती परत आलीच नाही. दोघांमध्ये भरपूर वाद झाले, मॅट्रिमोनियल केसेस वाढल्या. शेवटी पतीने पत्नीच्या विरुद्ध घटस्फोटाचा दावा दाखल केला क्रुअल्टीच्या ग्राउंड्स खाली. या दाव्या व्यतिरिक्त पत्नीने व मुलीने पतीकडून पोटगी मिळण्यासाठी एकशे चव्वेचाळीस बी एन एस तेव्हाचा एकशे पंचवीस सी आर पी सी खाली दावा दाखल केला. यामध्ये पत्नीला पोटगी देखील मंजूर झाली आणि दुसरीकडे घटस्फोटाच्या दाव्यामध्ये क्रुअल्टी प्रूव्ह होऊन फॅमिली कोर्टाने नवऱ्याला म्हणजेच पतीला घटस्फोटही दिला. दरम्यानच्या काळामध्ये पत्नीने पोटगीची रक्कम वाढवण्यासाठी अर्ज केला होता व तो मंजूर झाला होता. पोटगीची रक्कम देखील वाढलेली होती. घटस्फोट झाल्यानंतर पत्नीने अलाहाबाद हायकोर्टमध्ये तो घटस्फोट चॅलेंज केला, त्याला आव्हान दिले, मान्य नसल्याचे सांगितले, परंतु हायकोर्टाने फॅमिली कोर्टाचे जजमेंट अपहेल्ड केले व घटस्फोट कायम ठेवला. घटस्फोट कायम ठेवल्यानंतर पतीने दुसरे लग्न केले, कारण घटस्फोट झालेला होता. त्या लग्नातून त्याला तीन मुले झाली. यातली दोन मुले स्पेशल चाइल्ड असल्याने त्यांना स्पेशल केअरची गरज होती. त्याचा संसार चालू होता. याच वेळेस पत्नीने पोटगीचे पैसे भरत नाही म्हणून रिकव्हरीची केस दाखल केली, दरखास्तीची केस दाखल केली. अनेक वर्ष पैसे भरून भरून न्यायालयीन प्रक्रिया चालवून चालवून पती पत्नी दोघंही थकले आणि मग सेटलमेंट ॲग्रीमेंटवर आले. लमसम अमाऊंट डिसाईड झाली. या लमसम अमाऊंटची जेव्हा तडजोड पत्र न्यायालयात दाखल झालं तेव्हा न्यायालयाने मात्र पतीने मुलीसाठी जो शैक्षणिक खर्च केला होता तो वजा करून उरलेली रक्कम पत्नीला दिली जावी असे जजमेंट दिले. यावर चिडलेल्या पत्नीने पुन्हा एकदा अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्या तडजोड पत्राला आव्हान दिले आणि तेव्हा हे जजमेंट हायकोर्टाने दिले. यामध्ये हायकोर्टाने सांगितले की सर्वात प्रथम हे बघायचे आहे की पती पत्नी हे किती कालावधीपर्यंत एकत्र राहिले, यावर त्यांची पोटगीची रक्कम डिसाईड होईल. दुसरी गोष्ट, या लग्नामधून काही अपत्य असल्यास त्यांचे शिक्षण व वेलफेअर लक्षात घेऊन पोटगीची रक्कम ठरवली जाईल. तिसरी गोष्ट, जर का कुठल्याही प्रकारे तडजोड झालेली असेल आणि वन टाइम सेटलमेंटची अमाऊंट डिसाईड झाली असेल, ती अमाऊंट जर का पत्नीच्या अकाउंटवर ट्रान्सफर झाली असेल व नंतर स्वतःची कन्सेंट विड्रॉ करत पत्नी त्या तडजोड पत्राला आव्हान देत असेल, तर अशा वेळेस पत्नीची बाजू कमकुवत होऊ शकते. चौथी महत्वाची गोष्ट, घटस्फोट झाल्यानंतर पतीने जर का दुसरे लग्न केले असेल व त्याला त्याच्यातून मुले असतील तर त्या प्रपंचाची देखील त्याच्यावर जबाबदारी आहे आणि त्याचा खर्च देखील विचारात घेतला गेला पाहिजे. अलाहाबाद हायकोर्टाने अतिशय महत्वाची पाचवी गोष्ट सांगितली, ती म्हणजे या दरम्यान पत्नी काय कमवते, तिचे काय इन्कम आहे, तिची लाईफस्टाईल काय आहे, त्याचप्रमाणे पतीसाठी उत्पन्नाचा काय स्रोत आहे हे अतिशय बारकाव्याने बघणे गरजेचे आहे. याच्याच पुढे सुप्रीम कोर्टाने देखील रजनीश वर्सेस नेहामध्ये पोटगी संदर्भात नवऱ्यावर अन्याय होऊ नये, पत्नी आपले इन्कम लपवून ठेवू नये यासाठी पुन्हा गाईडलाईन्स दिल्या. या गाईडलाईन्स आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर बघणारच आहोत, पण तरी देखील आता तीन वर्षांचे बँक स्टेटमेंट हे पतीला व पत्नीला दोघांनाही कोर्टात सबमिट करावे लागते. दोघांचेही इन्कम, असेट, लायबिलिटी, दोघांवरच्या जबाबदाऱ्या, दोघांचीही लाईफस्टाईल बघून मग पोटगीचा निर्णय घेण्यात येतो. प्रत्येक वेळेस पोटगी म्हटली की पत्नीच्याच बाजूने सर्व जजमेंट असतील असे नाही. कायदा हा दोघांसाठी समान आहे. अनेक न्यायनिवाड्यांमध्ये सुप्रीम कोर्टाने पतीच्या बाजूने जजमेंट दिले आहे, गाईडलाईन्स दिले आहेत. त्या सर्व फॅमिली कोर्टांवर सर्व न्यायनिवाड्यांमध्ये बंधनकारक आहे. यामुळे कुठल्याही पतीवर अन्याय होत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला काही विशेष कायद्यांबद्दल माहिती हवी असल्यास ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला त्वरित मिळतील.